लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
मंजुश्री राठी. मी होलिस्टिक संस्था, मी होलिस्टिक सेंटर ही आपली संस्था आहे. मी holistic centre dot com website आहे.
Thank you.
मारली आणि हात लावलं. ब्लाइंडेड बाय सायन्स नावाचं पुस्तक आहे. मॅथ्यू सिल्वरस्टोन नावाचे ऑथर आहे. तर त्यांच्या मुलाला असा रोग झाला होता की डॉक्टरनी सांगितलं होतं मरणार आहे चार महिन्यात, पण तो रोज एक महिना असा झाडाला एक तास उभा राहायचा मिठी मारून, आणि तो आजही जिवंत आहे आणि व्यवस्थित आहे. ही याच्या ऊर्जेची जादू आहे.
अजून अ, काय सांगाल अ, झाडांबद्दल? आता तुम्ही इथे येऊन रिसर्च करतायत किंवा लोकांना अ, माहिती देतायत, तर कशा पद्धतीची माहिती देतायत, काय अ, त्याच्यामध्ये आहे?
सगळेजण आपापल्या परीने माहिती द्यायचा प्रयत्न करतात. मी ॲक्च्युली सायंटिफिकली आणि स्पिरिच्युअलिटी थोडं जोडण्याचा प्रयत्न करते, वेगवेगळे मशीन्सद्वारे, वेगवेगळ्या अनुभव लोकांनीच घ्यावं म्हणून. अ, माझं ऐकू नका असं मी आधीच लोकांना सांगते, अजिबात ऐकू नका माझं, पण अनुभव तर घ्या. अनुभव घेण्यासाठी ॲटलिस्ट दोन मिनटं ओपन राहा आणि तुम्हाला जे वाटेल ते करा. सो यथेच्छसी तथा कुरु, अठराव्या अध्यायामध्ये त्रेसष्ट नंबरचं श्लोकमध्ये गीतामध्ये कृष्ण सांगतात यथेच्छसी तथा कुरु. फक्त अनुभव घ्या, तुम्हाला जसं वाटेल तसंच तुम्ही शेवटी करणार आहात. थोडी कोणाचं ऐकून कोणी काय करतं.
ठीक. ओके, thank you.
आणि मी पण जे सांगते त्यात माझं काही नाही आहे. भगवद्गीता, वेद आणि आपल्या याच्यातनंच जे आहे तेच आपण सांगतो आहे, जे मिळालेलं आहे तेच आहे.
Okay.
तुमचं नाव?
आणि ॲक्च्युली आपलं जे नाशिकचं ए क्यू आय जे आहे, एअर क्वालिटी इंडेक्स, हे आता जवळजवळ दोनशेला टच होतं आहे. आणि जो हेल्दी ए क्यू आय आहे तो पन्नासच्या खालती असला पाहिजे, तर ते वातावरण चांगलं राहणार आणि तर आपली आपलं आपली हेल्थ, आपलं आरोग्य चांगलं राहणार. पण नाशिकचं आता दोनशेला पोचत आलं आहे, दिल्लीचं चारशेला पोचलं आहे. तर झाडं आणि झाडं असले तर ते ए क्यू आय आहे कमी होणार आहे. तर आपण झाडं तोडण्याचा विचार पण कसं करू शकतो?
ठीक.